नमस्कार, आदाब, जय भीम. आपल्या सर्वांचं policecrimenews चॅनलमध्ये स्वागत करून महाराष्ट्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीला सामोरे जात आहे. उद्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत निवडणुकीचं कर्तव्य प्रत्येक मतदार बंधू भगिनींनी आपण बजावलं पाहिजे आणि होय आम्ही भारतीय आहोत हे सन्मानानं कर्तव्यातून दाखवून दिलं पाहिजे. प्रशासनाने अतिशय चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये अतिशय शांततेत सन्मानात हा पूर्ण निवडणूक झालेल्या आहेत आणि उद्या अंतिम टप्पा म्हणजे मतदानाचा आहे. म्हणून महाराष्ट्राच्या वैभवासाठी आणि भवितव्यासाठी, महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी उद्याचं मतदान आपण कर्तव्य बजावून प्रत्येक मतदारांनी मतदानाचं कर्तव्य बजावावं. तसेच लातूर मतदारसंघामध्ये देखील तिरंगी लढत होताना दिसत आहे. या ठिकाणी अमित विलासराव देशमुख काँग्रेसच्या वतीनं तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि तिसऱ्यांदा सामोरे जात असताना त्यांचा मुद्दा म्हणजे विकासाचा मुद्दा घेऊन त्यांनी लातूरकरांच्या समृद्धीसाठी होय मीच पुन्हा आमदार होणार असा लातूरकरांकडून विश्वास संपादन केलेला आहे. तर दुसरीकडे भाजपाच्या डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनीही नगरसेवक सर्वसामान्याचा असावा आणि महिला प्रतिनिधित्व विधानसभेत जावं म्हणून त्यांनीही महिला प्रतिनिधित्वाच्या माध्यमातून लातूरकरांना आवाहन केलेलं आहे की मलाही चांगल्या मताधिक्याने निवडून द्यावं. आणि या दोघांच्याही मातब्बर व विकसनशील असलेल्या दिग्गजामध्ये तिसरा आंबेडकर चळवळीचा एक युवक या ठिकाणी सन्मानाने निवडणूक लढतोय आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनोद खटके यांनीही एक सक्षम पर्याय दिलेला आहे. त्यामुळं त्यांनी महत्त्वाचे मुद्दे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क हे सुशोभीकरणाचा मुद्दा आणि मागील लोकसभेला एस सी कॅटेगरीला लातूरकरांनी डावलल्यामुळं त्याचाही मुद्दा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करून वेगवेगळे मुद्दे घेऊन लातूरकरांच्या सर्वसामान्याचा फोन उचलणारा, सर्वसामान्याच्या संपर्कात राहणारा आमदार लातूरला मिळावा आणि लातूर लातूर पॅटर्नप्रमाणे महाराष्ट्रात, देशात आणि जगामध्ये नावलौकिक व्हावा म्हणून मुद्दे घेऊन तिरंगी लढत होताना दिसत आहे. बघूयात काय होतंय ती. परंतु महाराष्ट्रामध्ये एकंदर शांततेत निवडणुका झालेल्या आहेत.
भारतीय निवडणूक आयोगाने व तसेच महाराष्ट्रातील निवडणूक आयोगाने देखील अतिशय चांगल्या प्रकारचा बंदोबस्त ठेवलेला आहे. लातूरमध्ये जिल्हाधिकारी ठाकूर मॅडम आणि पोलीस अधीक्षक सोमय मुंडे साहेब यांनीही चांगल्या प्रकारचा बंदोबस्त ठेवलेला असल्यामुळं लातूरची परंपरा आहे, नेहमी शांततेमध्ये मतदान होत असते. परंतु पुन्हा एकदा आम्ही पोलीस क्राईम न्यूजच्या वतीनं जाहीर आवाहन करतो की आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावून आपलं कर्तव्य पूर्ण करावं असं जाहीर आवाहन करतो. आमच्या या पोलीस क्राईम न्यूजला आपण सर्वांनीच वेळोवेळी पाहण्यासाठी आणि देशाविदेशातील घडामोडी पाहण्यासाठी आपण सर्वांनीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असे जाहीर आव्हान या चॅनलचे संपादक मुख्य संपादक विनय कांबळे आणि कार्यकारी संपादक प्रेमनाथ जोगदंड हे जाहीर आवाहन करत आहेत. नमस्कार.